नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AK education या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपल्याला दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची हे शिकायचं आहे. 7.96 अधिक 2.56 हे दशांश अपूर्णांकाच्या बेरजेचं उदाहरण आहे. आता हे उदाहरण सोडवताना आपण ह्याची मांडणी कशी करणार आहोत ह्या गणिताची, तर उभी मांडणी करून घेणार आहोत. तर 7.96 अधिक 2.56. आता यांची काय करायची आपल्याला बेरीज करायची. तर 6 6 12, हातचाला 1, 9 1 10, 10 5 15, पुन्हा हातचाला इथे 1, 7 आणि 1 8 आणि 9 10, इथे किती झाले 10 झाले. पण आता आपण हे दशांश चिन्ह मांडून घेतलेलं आहे. हे दशांश चिन्ह सुद्धा काय करायचंय, इथंच आपल्याला मांडून घ्यायचे आहे, एका खाली एक ते मांडून घ्यायचे आहे. तर आपल्याला ह्या बेरजेचं उत्तर किती आलं, 10.52. तर ह्या उदाहरणामध्ये फक्त दोनच संख्यांची बेरीज होती. आता पुढील जे उदाहरण घेणार आहे त्या उदाहरणामध्ये दोन पेक्षा जास्त संख्या असणार आहे आणि त्या संख्यांची बेरीज कशी करायची किंवा त्याची मांडणी कशी करायची हे मी तुम्हाला ह्या उदाहरणामध्ये सांगणार आहे. तर दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी करायची असेल तर आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. आता ही आडवी मांडणी आहे, तर आडवी मांडणीची आपल्याला काय करायचे आहे, उभ्या मांडणीमध्ये रूपांतर करून घ्यायचं आहे किंवा उभ्या मांडणीत त्या लिहून घ्यायच्या आहेत. तर संख्यांची दशांश चिन्हे एकाखाली एक येतील अशा पद्धतीने त्या आपल्याला उभ्या मांडणीत लिहून घ्यायच्यात. त्यानंतर दशांश चिन्हाच्या उजवीकडील स्थानांची संख्या सारखी नसेल तर काय त्या संख्या सारख्या करून घ्यायच्या आणि नेहमीप्रमाणे आपल्याला वजाबाकी किंवा बेरीज करून घ्यायची. तर आता इथे आपल्याला ह्या आडव्या मांडणीतल्या संख्या आहेत ह्या उभ्या मांडणीमध्ये मांडून घ्यायच्यात. आता इथे काय आहे, 5.5 आहे म्हणून 5 पॉईंट लिहून घ्यायचे, इथं 5 लिहायचे आणि इथं पॉईंट देऊन काय करायचं, 5 लिहायचे. त्यानंतर दुसरी संख्या आहे 5.05. मग हे पूर्णांक संख्या आहे, त्या पूर्णांक संख्या पूर्णांक संख्येच्या खाली लिहायच्या आणि पॉईंट आहे म्हणून इथं पॉईंट लिहून घ्यायचा आणि इथं 0 आणि इथे 5 लिहून घ्यायचे. त्यानंतर तिसरी संख्या आहे 5.005. आता 5 पॉईंट इथं दशांश चिन्हाच्या डावीकडे लिहून घ्यायचे हे 5 पूर्णांकामध्ये आणि पुढे 0 0 आणि 5 लिहून घ्यायचे. त्यानंतर चौथी संख्या आहे 55.5555, 55.555. आता इथे पूर्णांकामध्ये दोन संख्या आहेत म्हणून काय करायचंय, इथे दशांश चिन्ह लिहून घ्यायचंय आणि पूर्णांक संख्या दशांश चिन्हाच्या डावीकडे लिहून घ्यायच्या दोन घरामध्ये.
आणि पुढे शिल्लक राहिलेल्या संख्या लिहायच्या. आता इथे 4 वेळा 5 आहे म्हणून हे 4 वेळा 5 इथं मी लिहून घेतले. तर अशा प्रकारे काय करायची, ह्यांची मांडणी करून घ्यायची. आता आपल्याला काय सांगितलेलं आहे, दशांश चिन्हाच्या उजवीकडील स्थानांची संख्या सारखी नसेल तर ती सारखी करून घ्यायची. आता इथे फक्त 5च आहे, हे बाकीचे घरं काय रिकामी आहेत, म्हणून आपल्याला काय करायचं, इथं संख्या लिहून घ्यायची. म्हणजे इथं 0 लिहून घ्यायचा आणि संख्या सारख्या करून घ्यायच्या. आता इथे पण 2च आहे घर रिकाम, म्हणून इथं पण 0 लिहून घ्यायचा आणि इथे पण 0 लिहून घ्यायचा. असं केल्यामुळे काय होतं, आपल्याला बेरीज करायला सोपी जाते. आता आपण काय करायचं, नेहमीप्रमाणे ह्याची बेरीज करून घ्यायची. ह्याची बेरीज करून घेऊया आपण. पाचाशी 5, 5 आणि 5 10, हातचा आला 1, 5 आणि 5 10, 10 आणि 1 हातचा 1 11, हातचा पुन्हा 1 आला, 5 आणि 5 10, 11, हातचा 1, पुन्हा इथं हातचा आला, इथं 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20 आणि हातचा 1 21. म्हणजे इथं 1 आला आणि हातचे किती आले, 2 आले, म्हणून 2 हातचे आपण इथं लिहून घेऊ. आणि हे 5 आणि हे 2 7. आणि हे दशांश चिन्ह आहे ते दशांश चिन्ह आपल्याला ह्याच्या खाली लिहून घ्यायचं. म्हणजेच आपलं बेरीज किती आली, म्हणजेच आपली बेरीज किती आली, 71.1105. तर अशा प्रकारे बेरजेची जर मांडणी करून घेतली तर आपलं उत्तर चुकणार नाही. नाहीतर आपण जर व्यवस्थित दशांश चिन्ह लिहिलं नाही तर आपलं उत्तर चुकतं. आपल्याला दशांश अपूर्णांकाची बेरीज येत असून आपलं उत्तर काय होतं, चुकतं. म्हणून अशा पद्धतीने व्यवस्थित उभ्या मांडणीमध्ये मांडणी करून घ्यायची. आता यानंतर आपण अजून एक बेरजेचं उदाहरण सोडून घेऊ. आता इथे 24.2 आहे, तर आपण काय करायचं, हे 24.2 लिहून घ्यायचे. 24.2 हे लिहिले. त्यानंतर किती आहे, 3.42 आहे. तर दशांश चिन्हाच्या डावीकडली संख्या काय करायची, डावीकडे लिहून घ्यायची आणि उरलेल्या संख्या उजवीकडे लिहायच्या. त्यानंतर 4.02 आहे, तर 4 काय करायचे, दशांश चिन्हाच्या डावीकडे 4 लिहून घ्यायचे आणि उजवीकडे पॉइंटच्या उजवीकडल्या संख्या लिहून घ्यायच्या. म्हणजे इथं 0 येणार आणि इथे 2 येणार. त्यानंतर 0.007 आहे, म्हणून दशांश चिन्हाच्या डावीकडली संख्या 0 आहे ती इथे लिहून घ्यायची आणि उजवीकडल्या संख्या 0 0 7 आहेत. तर अशा प्रकारे आपण या बेरजेची मांडणी करून घेतली. आता आपल्याला काय करायचं आहे, दशांश चिन्हाच्या उजवीकडील स्थानांची संख्या सारखी नसेल तर सारखी करून घ्यायची. आता इथं सारखी नाहीये म्हणून आपल्याला सारखी करून घ्यायची आहे. आता शेवटी इथं 7 आहे आणि इथं संख्या नाहीये म्हणून आपल्याला इथं काय करायचं आहे, 0 लिहून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला इथं सुद्धा संख्या नाहीये म्हणून इथं सुद्धा 0 लिहून घ्यायचं आहे आणि इथं संख्या नाही म्हणून इथं सुद्धा काय करायचं आहे, 0 लिहून घ्यायचं आहे. तर आता आपली ही दशांश संख्यांच्या उजवीकडील स्थानांची संख्या समान झालेली आहे. तर असं आपण जर केलं तर आपल्याला काय होतं, बेरीज करायला सोपी जाते. आता आपण ह्याची बेरीज करू. आता इथे 7 7 येणार, 2 आणि 2 4, 4 आणि 2 6 आणि हे दशांश चिन्ह आहे ते लगेच खाली मांडून घ्यायचं आणि 4 आणि 3 7, 7 आणि 4 11, हातचा आला 1 आणि 2 आणि 1 3. म्हणजे आपलं या बेरजेचं उत्तर किती आलं, 31.647. तर आता आपण दशांश अपूर्णांकाची वजाबाकी कशी करायची हे शिकूया. तर आता इथे आपल्याला 347.2 वजा 12.03 ही वजाबाकी दिलेली आहे. आता नेहमीसारखंच आपल्याला ही आडव्या मांडणीमध्ये आहे तर ही उभ्या मांडणीमध्ये आपल्याला लिहून घ्यायची आहे. तर 347.2 पूर्णांक संख्या मी दशांश चिन्हाच्या डावीकडे लिहिल्या आणि दशांश चिन्हाच्या उजवीकडे शिल्लक राहिलेल्या संख्या लिहिल्या. त्यानंतर आपल्याला इथे किती दिलेलं आहे, 12.03. आता पॉइंटच्या डावीकडे ह्या दोन संख्या लिहून घ्यायच्या, 2 आणि 12, आणि पॉइंटच्या उजवीकडे शिल्लक राहिलेल्या संख्या लिहून घ्यायच्या, 0 आणि 3. आता इथे काय करायचंय आपल्याला, दशांश चिन्हाच्या उजवीकडील संख्या जर सारख्या नसतील तर त्या सारख्या करून घ्यायच्यात. आता इथे आपल्याला 3 आहेत आणि 3च्या वर एकही संख्या नाहीये म्हणून आपल्याला इथं 0 लिहून घ्यायचा. आता आपल्याला ह्याची काय करायची आहे, वजाबाकी करून घ्यायची. आता आपण नेहमीप्रमाणे जी वजाबाकी करतो त्या पद्धतीने वजाबाकी करायची. आता इथं 0 आहे, शून्यामधून 3 जात नाही म्हणून आपल्याला शेजारून हातचा घ्यायचा आणि इथे हातचा घेतल्यानंतर इथे 10 झाले, 10तून 3 गेले, शिल्लक 7 राहतात. त्यानंतर इथे शिल्लक राहिला 1, इकडे हातचा घेतल्यामुळे इथे एकच शिल्लक राहिला आणि एकातून 0 गेला, एकच शिल्लक राहतो. त्यानंतर इथे दशांश चिन्ह आहे, हे दशांश चिन्ह आहे तसंच खाली मांडून घ्यायचं. 7तून 2 गेले, खाली 5 शिल्लक राहिले, 4तून 1 गेला, 3 राहिले आणि इथं काहीच नाही म्हणून 3 3. म्हणून आपलं उत्तर किती आलं, 335.17. तर ह्या वजाबाकीचं उत्तर किती आलं, 335.17. तर अशा प्रकारे आज आपण दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी कशी करतात हे शिकलो आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.